नमस्कार मंडळी, तर आता उन्हाळा भरपूर असा चालू झाला आहे. बाहेर गेलं की भरपूर असं कडक ऊन लागतं आणि घरात आलं की असं वाटतं काहीतरी थंडगार मस्त असं सरबत प्यायला हवं. तर त्यासाठी आज आपण अगदी साधं सोपं असं बडीशोपच्या सरबतचं प्रीमिक्स बनवणार आहोत. जर आपल्या घरात ही प्रीमिक्स बनवलेलं असेल तर आपण बाहेरून आल्यावर दोन मिनिटात अगदी पटकन असं सरबत बनवू शकतो. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी बडीशोप टाकून घ्यायची आहे. बडीशोप जाड किंवा बारीक कुठलीही तुम्ही वापरू शकता, तुमच्याकडे जीही कुठली अवेलेबल असेल ती बडीशोप तुम्ही घेऊ शकतात. आणि त्यानंतर त्यामध्ये एक वाटी साखर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर साखर वापरायची नसेल तर खडी साखरेचाही तुम्ही वापर करू शकतात. आणि व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. तोपर्यंत एका साईडला इथे मी एका लहान वाटीत अर्धा चमचा सब्जा घेतला आहे आणि त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून भिजायला ठेवलं आहे. तोपर्यंत व्यवस्थित असं भिजेल, पाच ते दहा मिनिटात मस्त असं भिजतं हे. तर इथे तुम्ही बघू शकतात बडीशोप आणि साखरेचं अगदी व्यवस्थित असं बारीक मिश्रण तयार झालं आहे. एका चाळणीमध्ये घेऊन ते अगदी व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे, कारण बडीशोप लगेच बारीक होत नाही, बडीशोप बारीक व्हायला थोडासा वेळ लागतो. तर इथे जाडसर बडीशोप मी काढून घेतली आणि ती परत मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत चार ते पाच वेलची, अख्खी वेलची टाकायची आहे. वेलची ही पचनासाठी मदत करते आणि उन्हाळ्याचा त्रासही कमी करते. तर इथे एक चमचा काळी मिरी वापरलेली आहे, काळी मिरीही टाकून घ्यायची. परत एक वाटी साखर टाकून घ्यायची आहे आणि अगदी व्यवस्थित असं हे बारीक करून घ्यायचं आहे. काळी मिरी ही अँटीऑक्सिडंटचं काम करतं, म्हणून आपलं पचन होत नसेल तर पचनासाठी काळी मिरी ही मदत करत असते. तर बारीक बारीक करून घेतलेलं मिश्रण परत चाळणीमध्ये टाकून व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. राहिलेलं जाडसर साहित्य परत मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे आणि अगदी व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. हे नुसतंच बारीक होत नाही, तर त्यासाठी परत एक वाटी साखर टाकावी लागेल. आणि आता झाकण बंद करून व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं. तर बारीक करून घेतलेलं साहित्य परत चाळणीमध्ये टाकून व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. जोपर्यंत सर्व साहित्य अगदी व्यवस्थित बारीक होत नाही तोपर्यंत हे बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये टाकून आणि परत चाळून घ्यायचं आहे. बडीशोपमुळे या सरबतला अगदी भन्नाट अशी टेस्ट लागते, खूप छान चव येते. आणि बडीशोपचं सरबत जर बनवलं तर घरभर सुगंध पसरतो, तर शरीरासाठीही खूप उपयुक्त आहे बडीशोप. तर तयार करून घेतलेलं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण आधी बडीशोप बारीक केली, नंतर काळी मिरी वेलची बारीक केली, ते थर अगदी व्यवस्थित असे मिक्स झालेले नव्हते. सर्व साहित्य मिक्स करून एक काचेची बरणी घ्यायची, स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आणि त्यामध्ये हे प्रीमिक्स भरून ठेवायचं आहे. आपण उन्हातून कुठून थकून आलो तर घरात आल्यावर अगदी दोन सेकंदात तुम्ही सरबत बनवू शकतात, असं प्रीमिक्स जर आपण बनवून ठेवलेलं असेल तर. आणि आता ही बरणी व्यवस्थित बंद करून ठेवायची आहे, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची काही गरज नाही, कारण सर्व साहित्य हे अगदी व्यवस्थित असं कोरडंच होतं. आपण कुठलाही ओलं साहित्य यामध्ये वापरलेलं नाही. आता यापासून सरबत कसं बनवायचं, तर इथे मी काचेचा ग्लास घेतला आहे आणि त्यामध्ये माठातलं पाणी टाकून घेतलं आहे एक ग्लास. हवं तर तुम्ही जास्तच थंड सरबत पित असाल तर फ्रीजमधलं पाणीही वापरू शकतात. तर इथे पाणी टाकून झाल्यावर आपण तयार करून घेतलेलं प्रीमिक्स दोन चमचे टाकून घ्यायचं आहे. अर्थातच तुम्ही कितपत गोड सरबत पिता त्याप्रमाणे तुम्ही हे प्रीमिक्स कमी जास्त करू शकतात. कमी गोड सरबत पित असाल तर एक चमचा टाकलं तरी चालेल. आणि मगाशी भिजवून ठेवलेला सब्जा आहे तो अगदी व्यवस्थित असा भिजलेला आहे. पाच ते दहा मिनिटात एक ते दीड चमचा टाकून घ्यायचा आहे. सब्जा हा उन्हामध्ये शरीराला खूप थंडावा देतो, म्हणून उन्हाळ्यात तुम्ही प्रत्येक सरबतमध्ये सब्जाचा वापर नक्की करा. कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला सब्जा सहज अवेलेबल होईल. तर उन्हाळ्यात आणूनच ठेवायचा आहे सब्जा आणि खूप महाग असतो असं काही नाही. तर एक ते दोन बर्फाचे खडे टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर अगदी झटपट आणि शरीराला थंडावा देणारं असं बडीशोपचं सरबत तयार झालं आहे. तर तुम्हीही या उन्हाळ्यात अशा प्रकारे बडीशोपच्या सरबतचं प्रीमिक्स नक्की तयार करून ठेवा. तर आजची रेसिपी जर आवडली असेल मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा.